पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रंगनाथ महाराज की जय. मजही शरण रिगिजे आणि जीवित्वेची उरीजे, या बोला धिग्न लजे प्रज्ञाजीवी. या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज मनुष्य देहात आलेल्या प्रत्येक जीवाला सांगतात, मजही शरण रिगिजे, मला एकाला शरण आल्यानंतर आणि जीवित्वेची अशी जे, आणि त्यांच्या ठिकाणी जीवपणा तसाच राहिला. धिक बोली यान लजे, हे बोलणं बोलत असताना तुला लाज कशी वाटत नाही? लाज वाटायला पाहिजे. कुठं कुठं लाज वाटायला पाहिजे, शास्त्राच्या मर्यादा आहेत.
लाज वाटे मन तुझा मनवीचा दास, बोली नाही रस,
दास बोली लिया सारखी, पण कधी तुझा शरणांगत शरण जाऊ आणि काशी, तुका म्हणे लाज कवना हे काने नसी, काय गा विठोबा आता तुझ म्हणावे, शुभा शुभ गोड तुम्हा थोराच्या नावे.
तुका मना
देवा मी तुला शरण आलो, तुला शरण आल्यानंतर जर अजून कोणाला शरण जायची पाळी येत असल तर लाज वाटायला पूजा पाहिजे तुझ्या मोठेपणाला.
हा
चॅलेंज आहे.
बरोबर आहे.
याच्या मागची निश्चिंतता आहे की ज्याला शरण गेल्यानंतर आता परत कोणाला शरण जायची आवश्यकता नाही. डॉक्टरकडून एकदा औषध घेतल्यानंतर आता परत दुसऱ्या डॉक्टरकडे जायची गरज पडू नये, तो खरा डॉक्टर. सद्गुरू ज्यांच्या बोधानं बंधन तुटत आणि दुसऱ्या सद्गुरूकडे जाण्याची आवश्यकता राहत नाही, ती सद्गुरू. मज हृदय सद्गुरू जिणे तारिलो हा संसार करू, म्हणून विशेषे अति आदरू विवेकावरी. गुरुवर्य बापूराव महाराज परतुरकर नेहमी सांगत असतात की तुमच्या आमच्या ठिकाणी आत्मा आणि अनात्म विवेक करण्याची जी बुद्धी आहे ती सहज उपलब्ध आहे. निवडिताही खडे तेने दळना ओझ घडे. निवडत असताना धान्य हे आपोआप रास एकीकडं होती आणि खडे एकीकडं होतात, तसं अनात्म वर्ग आपोआप एकीकडं होतो आणि आत्मा उपलब्ध आहे असं लक्षात येतं. आत्मा अनात्मा विवेक ज्ञानम ज्ञानम भवती निर्मलः. आचार्य सांगतात की जगाच्या पाठीवर आत्मा काय आहे आणि अनात्मा काय आहे याचा निवाडा करणं याच्या इतकं पवित्र निर्मळ ज्ञान जगाच्या पाठीवर कोणतंच नाही. म्हणून विनोबा भावे आपल्या गीताईमध्ये सांगतात, नसे मिथ्यास अस्तित्व नसे सत्यास नाशही, निवाडा देखिला संती या दोहीचा अशा परी. कशा परी? हे अशा परी. नसे मिथ्यास अस्तित्व, मिथ्या पदार्थाला अस्तित्व नाहीये. रात्री पडलेलं स्वप्न, हस्तामलक या ग्रंथामध्ये नाथ महाराज उदाहरण देतात की एका ला स्वप्न पडलं, जोडपं झोपलेलं होतं, बायकोला स्वप्न पडलं, स्वप्नामध्ये ती विधवा झाली आणि मोठमोठ्यानं रडायला लागली. आणि तिचं रडणं ऐकून हे जागा झाला आणि ते म्हणलं काय झालं? ते म्हणे मी विधवा झाली. तर ती म्हणायला मी समोर आहे ना. आणि ती काय म्हणाली? मी विधवा झाली.
युद्ध झाले.
मग ते विधवापणाचं स्वप्न मिथ्या आहे आणि इथं कुंकू आहे समोर, आहेपणाचं लक्षण आहे. म्हणून सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. जगाच्या कपाळावर जे चित सत चित्त आणि आनंद ही जी शोभा आहे ना, ती चैतन्याची. आणि नाम रूप फक्त मायेचे, बाकीची सगळी शोभा ही चैतन्याची. सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा, सांडी तू अवगुण रे भ्रमरा. हा भुंगा आहे. मन म्हणजे काय? ह्याला कोणता पराग पाहिजे? आत्मज्ञानाचा पराग पाहिजे. आणि हे संताच्या सद्गुरूच्या संगतीत भेटत असतो. म्हणून मज हृदयी सद्गुरू, माझ्या हृदयामध्ये सद्गुरू आहेत. सद्गुरू सांगतात ठीक आहे, पण तुम्ही तुमच्या जवळ असलेल्या विवेकावर आदर ठेवा. आणि विवेकावर आदर ठेवल्यावर काय होतं? विवेक प्रत्येकाला करता येतो. चांगलं वाईट, खरं खोटं याचा निवाडा करता येतो. आणि ती पात्रता प्रत्येक मनुष्य देहात आलेल्या जीवामध्ये आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून प्रत्येक जण अधिकार संपन्न आहे.
ज्याला वय वर्ष अठरा एकोणीस आहे, भारतीय कायद्यानं त्याला लग्न करण्याचा अधिकार दिलेला आहे. ज्याला कान आहे तो शब्द ऐकण्याचा अधिकारी आहे, ज्याला डोळा आहे तो रूप पाहण्याचा अधिकारी आहे. तसं ज्याला मनुष्य देह मिळालेला आहे तो मी न मरणारा परमात्मा आहे असं कळून घेण्याचा संपूर्ण अधिकार स्वतः नारायणानं प्रदान केलेला आहे. म्हणून इथं माऊली सांगतात, या अधिकाराची जाणीव माऊलीला आहे आणि म्हणून माऊली सांगतात, मजही शरण रिगिजी आणि जीवित्वेची अशीच. मला शरण आल्यानंतर जर तुझ्या ठिकाणी असलेला जीवपणा तसाच राहिला, धिक बोली या न लजे प्रज्ञा किवी, तुला असं बोलत असताना लाज का नाही वाटली अर्जुना? लाज वाटायला पाहिजे. कीर्तनकारांना पैसे घेताना लाज वाटली पाहिजे. नारदांच्या गादीवर अंगठ्या घालून कीर्तनकारांना लाज वाटली पाहिजे. कारण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, तुळशीवरी सोने हे तो गाढवाचे ले. म्हणून नारदाच्या गादीवर अंगठ्या घालून कीर्तन करणाऱ्याला कीर्तन करण्याचा अधिकार नाहीये. काळे कोट घालून कीर्तन करण्याचा अधिकार नाहीये. वेशभूषा पहा कशी. म्हणून संप्रदायाचे काही नियम आहेत, ते सांभाळून कीर्तन करायला पाहिजे. कारण कीर्तनाचं लक्षण आहे कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. ऐकणाऱ्याला वाटलं पाहिजे की मी हरी, तर ते कीर्तन झालं, नाहीतर ते लक्षण बसत नाही हो. ऐकणाऱ्याला वाटलं पाहिजे की मी हरी आहे. का हरी आहे? हरी आत्ता आहे, इथं आहे आणि ते हरी तुम्ही आहे. कारण जो शब्दाला जाणायला तो आत्ता इथं शरीर, श्वास, इंद्रिय, अंतकरणाहून वेगळा आहे, म्हणजे या संघाताहून वेगळा आहे. आणि या संघाताहून वेगळा आहे म्हणजे तो मृत्यूहून वेगळा आहे. आणि मृत्यूहून वेगळा आहे याचा अर्थ अमृत स्वरूप आहे. हे कीर्तनाचं साक्षात फल आहे. म्हणून चित्ताचे आसन तुका करी कीर्तन. कोण्या आसनावर उभं टाकायला पाहिजे? चित्ताच्या आसनावर. म्हणून चित्ताचं आसन कसं करावं? रात्रीच उदाहरण घेतलं होतं की बायकोच्या अधीन असावं. बायको असणं चुकलं का बायकोच्या अधीन असणं चुकलं?
अधीना.
महाराज नेहमी सांगत असतात की गुरुजी सांगायचे, बायको असावं का बायकोच्या अधीन असावं?
बायको असावं, बायकोच्या अधीन नसावं. मग बुद्धी असावं पण बुद्धीच्या अधीन नसावं. क्या बात आहे.
क्या बात आहे.
साध्या सरळ सोप्या युक्त्या आहेत हो. परमार्थ फार थोडा आहे, थोडे आहे थोडे आहे, चित्त साह्य झाली या, फार थोडे समजून घ्यायचं. म्हणून बुद्धी असावं पण बुद्धीच्या अधीन नसावं. म्हणजे बुद्धीनं सांगितलं तसंच निश्चय करू नये, त्याला जरा पारखावायला पाहिजे. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. बुद्धी निश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपना आपण, ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण आहारनिशी. म्हणून बुद्धीनं निश्चय केला की आता मी ब्रह्म आहे असं लक्षात घे. आणि बुद्धी निश्चय देहज्ञान हे तर ऑलरेडी आहेच आपल्याकडे, ते ब्रह्मज्ञान आहे. आणि या ब्रह्मज्ञानामुळे दुःख व्हायला लागलं आपल्याला. देह नसताना मी देह वाटायला, जगत खरं नसताना जगत खरं वाटायला, आणि मी देवाहून वेगळा नसताना मी देवाहून वेगळा वाटायला. याचं कारण काय? देहात्मबुद्धी. आणि आचार्य सांगतात देहात्मबुद्धिजम पापम न भूतम न भविष्यती. मी देह आहे अशी जी बुद्धी आहे ना, याच्या इतकं पाप न मागं झालं ना पुढं होणार आहे. आणि या बुद्धीनं देहात्म देहाचा बाध केला आणि आत्म्याचा स्वीकार केला तर आत्माहम बुद्धिजम पुण्यम न भूतम न भविष्यती. आता मी आत्मस्वरूप आहे असं बुद्धीत निश्चय झालं, याच्या इतकं पुण्य न माग झालं आणि भविष्यात कोणतं होणार आहे. म्हणजे कोणतं पुण्य? मी आत्मा ब्रह्मरूप आहे असं समजणं हेच पुण्य आहे. पुण्याची गणना हो न करी, या पुण्याला गणना करता येत नाही. कारण मी कसा आहे? अजो नित्य शाश्वतो अयम पुराण, असे सगळे लक्षण तुझ्यात बसलेले असताना अर्जुना तू असं म्हणायला लागला. आणि परत एके ठिकाणी माऊली सांगतात, काय सांगतात की जर मा मी विश्वेश्वरू भेटे आणि जीवग्रंथी न तुटे, मी विश्वाचा मालक तुला भेटला आणि तुझ्या हृदयात असलेला ग्रंथी भेद जर तुटला नाही तर या बोलण्याला तुला लाज कशी वाटत नाही? धीक बोली या नलजे प्रज्ञा किवी.
जर मी विश्वाचा मालक तुला भेटलो, आता देवाचा देव देखिला देखिला माय देवाचा देव फिटला संदेह निमाले दुजेपण.
देवा
आता गमत आहे की सगुण साक्षात्कार झाल्यानंतर अंतःकरणात संशय राहत नसतो. प्रमाण संशय, प्रमाण संशय आणि प्रमेय संशय हे संशय राहत नाही. म्हणून कल्पना अविद्या तेने झाला जीव. कल्पना कशामुळे राहिली? आत्मस्वरूपाच्या विशेष रूपाच्या अज्ञानामुळे कल्पना, बरोबर. आणि त्या कल्पनेमुळं या जीवाला जीवपणा आला, चैतन्यालाच काय आला? जीवपणा आला. आणि मायोपाधी शिव बोली जेते. मग आता इथं आपण बसून ऐकायलो का न दिसून ऐकायलो? न दिसून ऐकायलो. आपल्याला वाटतं आपण बसून ऐकायलो. बसलं कोण आणि बसविलं कुणी? मग बसला हे देह आणि बसविलं याला आपण.
हा
म्हणजे इथं दोन आहेत. एक जे बसलं ते शरीर त्याला कळत नाही, आणि ज्यानं बसविलं या शरीराला तो दिसत नाही पण त्याला कळतं, आणि तो मी आहे. मग इथं दोन वाटत नाही, पण दिसणाऱ्या माईकून न दिसणारी विद्युत वेगळी आहे.
हा हा
आत्ता इथं दिसणाऱ्या फुलाहून न दिसणारा सुगंध आत्ता इथं वेगळा आहे. तसं दिसणाऱ्या शरीराहून न दिसणारा जाणणारा आत्ता इथं मी वेगळा आहे. कबुले? प्रत्येकाला कबुले का? काही टेन्शन आहे, काही दबाव आहे? काय नाही. म्हणजे राजी खुशीनं निशा पाणी न घेता अक्कल हुशारीनं शेई आणि शिक्का काय म्हणून आता इथं मी न दिसणारा जाणणारा आहे. मग जे जाणतं ते दिसत नाही, जे दिसतं ते जाणत नाही, बरोबर आहे ना? जे पोळतं ते अग्नी, आणि जे दिसायला लागलं ते पोळलं ना.
इंधन.
पाणी, पाण्यातला अग्नी पोळायला, आता पाणी दिसायला पण पोळलं, आणि जे पोळायला ते अग्नी. म्हणजे आत्ता इथं दोन येत, तसं आत्ता इथं शरीराहून चैतन्य कसं आहे वेगळं. म्हणून ही उपाधी आहे. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. ज्या संतांनी या सिद्धांताचा स्वीकार केलेला आहे त्यांना आपण शरण जायला पाहिजे. आणि ते सांगतात, बाळा तू आत्मा आहेस, तू ब्रह्म आहेस. म्हणून ज्यावेळेस आचार्य दक्षिण दिशेमध्ये अद्वैत ज्ञानाचा सिद्धांत प्रस्थापित करण्यासाठी निघाले होते, त्यावेळेस अनेक विद्वानासोबत त्यांनी चर्चा केली आणि द्वैत मताचं खंडन करून अद्वैत मताची स्थापना केलेली आहे. त्यांचे प्रमुख चार शिष्य आहेत, त्रोटकाचार्य, सुरेश्वराचार्य, पद्मपादाचार्य आणि हस्तामलक. चार पीठावर त्यांनी चार शिष्याची स्थापना केलेली आहे. आणि असंच ते भ्रमण करत असताना एका गावामध्ये भिक्षा करण्यासाठी आलेले आहेत. श्रीवली या नावाच्या गावामध्ये ते भिक्षा करण्यासाठी आले आणि तिथे एक सुधाकर नावाचा ब्राह्मण होता आणि त्या ब्राह्मणाच्या घरी बराच वर्ष मुलंच झालं नाही त्याला आणि लेकरू बाळ नसल्यामुळं त्यांना भयानक दुःख व्हायचं. आता ज्यांना लेकरू बाळ नाही त्यांना ते नसल्याचं दुःख काय असतं ना हे त्यांना माहीत असतं. ज्याला घर नाही ना त्याला घराची किंमत कळत असते. काय अडचणी असतात, किरायाच्या घरात कौरक राहावं, कौरक किराया भरावा आणि कौरक मालकाचे बोलणे खावं. तसं ते किरायाचं घर आहे आणि तसं हे बी किरायाचं, हे बी जी किरायाचंच घर आहे नाही. म्हणून हे सोडावं लागणार. इथं काही स्थायी नाही आहे. आपण बालपणा पाहता पाहता निघून गेला, तारुण्य पाहता पाहता निघून गेलं, आता म्हातारपण आलेले, हे सुद्धा पाहता पाहता निघून जाणार आहे. पण हे निघून जायच्या आत अजूनही वेळ गेलेली नाही. याला आपल्याला कोंड्याचा कांडा करता येतो म्हणतात ना ते, कशाचा कोंड्याचा मांडा करता येतो.
मांडा मांडा कोंड्याचा मांडा.
म्हणजे अजूनही नाशिवंत देता ब्रह्म येते हाता, ऐशाची कथा पुराणात. अजून काम करता येतं. अर्धा क्षण जरी संताचे संगती, अर्धा क्षण जर संताच्या संगतीत आपण येऊन बसलो ना तरी महत् पापाची काय होत असते, नाश होत असतो, हानी होत असते. मग महान पाप जे आहे ते अर्धा क्षण जरी आपण संताच्या संगतीत आलो तर काम होऊ शकते. म्हणून आपल्याला या देहाचं सार्थक करून घेता येते, सार्थकता करता येते. म्हणून आता इथं आपण या देहाहून कसे आहोत, वेगळे आहोत. आतापर्यंत आपण याला चिटकून होतो, पण संताच्या संगतीत ज्यावेळेस गुंता निघतो ना तर त्यावेळेस वाटत असतं की हे मी नाही, हे माझं नाही आणि हे खरं नाही. पण ह्याला थोडं काय करावं लागतं, मंथन. मंथोनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडे मार्ग. मंथन करावं लागेल तुम्हाला. ज्ञानोबराय आपल्याला मंथन करायला लावतात. आपल्याला मंथन करता येतं. विनाकारण ज्याच्यातून काहीच निघत नाही त्याचं मंथन करण्यापेक्षा बरं का? मंथोनी नवनीता तैसे घे अनंता. तुम्ही अनंत आहे असं ज्याच्यातून कळन ते मंथन करा. आत्मानात्मा विवेक ज्ञानम, हे ज्ञान आहे. हे किती वेळेस करा. महाराज सांगतील एका एका भूताचं सहा सहा महिने चिंतन करा. पृथ्वीचा गुणगंध आहे, पाण्याचा रसगुण आहे, अग्नीचा रूपगुण आहे, वायूचा स्पर्श गुण आहे, आकाशाचा शब्द गुण आहे, आणि तुम्हाला गुणच नाही. तुम्हाला गुणच नाही, तुम्ही आम्ही निर्गुण येत. ज्ञान देव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझे हाती. माझे श्री गुरु निवृत्तीनाथ हे निर्गुण परमात्मा आहेत. इतकंच नाही तर त्यांनी मला सांगितलं की तू सुद्धा निर्गुण परमात्मा आहेस. म्हणजे ज्ञानोत्तर भक्तीमध्ये गुरु शिष्याचा भेद राहत नाही. देवभक्त दोन्ही एक रूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. म्हणून देव आणि भक्तामध्ये भेद राहत नसतो, म्हणजे ते अभेद. ही अभेदता आपल्याला मनुष्य देहामध्ये लक्षात येत असती. म्हणून महाराज सांगतात की मी तुला भेटल्यानंतर तुझ्या ठिकाणी असलेला जीवग्रंथीचा भेद तुटत नाही असं बोलायला तुला लाज कशी वाटत नाही? ही गॅरंटी आहे की सद्गुरूच्या संगती, देवाच्या संगतीत आल्यानंतर आपल्या अंतःकरणामध्ये जीवग्रंथीचा जो भेद आहे ना तो राहत नाही. कारण देहा देह इंद्रियाच्या बाहेर आहे आणि त्याला मी समजलेले ते कुठं समजलेले? अंतःकरणात समजलेले. आणि प्रत्येकाचं अंतःकरण हे सूक्ष्म आहे. तुमच्याच मनाला तुम्हाला पाहता येत नाही, चापता येत नाही, व त्याचा वास घेता येत नाही, त्याची चव घेता येत नाही आणि त्याचा वासही घेता येत नाही. म्हणजे पाचही इंद्रिया वाचून कळत नाही तरी पण कळतं, अशी एक वस्तू तुमच्याकडं आहे आणि त्या वस्तूला मन म्हटलेलं आहे. आणि त्या मनाला तुम्ही त्याच मनात जाणणारे आहेत आणि तिथंच प्रगट आहे. म्हणून त्या मनाहून तुम्ही कसे आहेत? वेगळे आहेत. को देवहा यो मनसाक्षी, जो मनाला जाणतो तो देव आहे. ही युक्ती आहे. को देवहा यो मनसाक्षी हे शास्त्र प्रमाण आहे आणि तुम्ही तुमच्या मनाला जाणता हा तुमचा अनुभव आहे. मग युक्तीनं, प्रमाणानं आणि अनुभवानं सिद्ध झालं की तुम्ही देव आहे. आता तुम्हाला हलायला जागा आहे का? आता गुपचूप तुम्हाला कबूल करावंच लागणार आहे की मी देव आहे. बरं, असं कबूल केल्यानं तुमची काही हानी आहे का? नाही ना. असं जर लक्षात आलं तर सार्थक झालं ना.
सार्थक झालं. आणि हीच सार्थकता प्रत्येकानं अनुभवावी ही माऊलीची इच्छा आहे. ये मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी, घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा. माझ्या प्रत्येक मराठी बोलणाऱ्या भाषिकाला त्याच्या भाषेमध्ये, त्याच्या अंतकरणामध्ये मी न मरणारा परमात्मा आहे हे ब्रह्मज्ञान खेळावं. आणि या जगामध्ये जी देवाणघेवाण व्हायला पाहिजे ती कशाची व्हायला पाहिजे? पैशाची. पैशाची नाही व्हायला पाहिजे, सुखाची देवाणघेवाण व्हायला पाहिजे. काय द्यावं? सुख द्यावं. आणि काय घ्यावं? सुखच घ्यावं. म्हणून दिती घेती नरका जाती, म्हणजे देणाराही पापी आणि घेणाराही पापी. आणि त्याला आज मान्यता जगी, पण कोण मान्य करायला लागलं? मूर्खाची मान्यता आहे. म्हणून शंभर मूर्खाचा मालक होण्यापेक्षा एका शहाण्याचा दास झालेलं कधीही चांगलं आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणे मी सद्गुरूचा कोण आहे? दास आहे. आणि सद्गुरूच्या वचनानं आपल्या हृदयातला ग्रंथीभेद नष्ट होत असतो. भिद्यते हृदय ग्रंथी छिद्यन्ते सर्व संशयाः क्षीयन्ते चास्य कर्माणि तस्मिन द्रष्टे परावरी. असा विषय आलेला आहे. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.